हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट स्कूलमधून आले आणि मस्त छान आता आद्विक सोबत मस्ती घातली खूप वेळ आणि आता माझ्या व्हिडिओला स्टार्ट पण करत आहे. तर आज आता लवकरच नवरात्री पण येत आहे.
दाखवलं.
एक मिनिट आद्विक, नवरात्री येत आहे तर नवरात्रीसाठी मस्त छान सर्व घराची क्लिनिंग करायची आहे. तर मी म्हटलं आजच आज सॅटर्डे आहे तर आज निम्मे कामं म्हटलं करून ठेवावं. बेडशीट, उशांचे लोटचे कवर वगैरे मशीनला लावून द्यावी आणि पटकन म्हणजे आज होऊन जाईल संडेचं, परत बाकीचं राहीलच, मला ते करायचं राहील. मी भांडे तर मागे सर्व क्लीन केलेलेच आहे, तुम्हाला माहिती आहे.
खाली कर.
तर आता पटकन लोटचे कवर, उशांचे हे सर्व काढून मी क्लिनिंगला धुवायला टाकते, मशीनमध्ये टाकून देणार. आणि ज्या ज्या वरच्या ज्या साफसफाई करायच्या आहेत ना थोडंफार कामं ती आज करणार, कारण की उद्या परत हेअर वॉश करणार वगैरे, तर मग त्याच्यामुळे मग खराब पण होतात आपले हेअर आणि धूळ पण ते खूप पडते, मग मला धुळीची खूप एलर्जी आहे. तर असं आहे. आणि तुम्ही कालचं व्हिडिओ पाहत असाल तर त्याच्यामध्ये मी कढीपत्ताची चटणी सॉरी कढीपत्ता पावडर बनवलेली आहे, जी केसांसाठी खूप चांगली आहे. त्याने ना आपले खूप केस गळणं कमी होईल. तर ती मी यूज कशी कधी लावण्यासाठी नाही तर जेवणामध्ये ॲड करते मी ती. तर तुम्ही नक्की ती ट्राय करा तुम्ही पण आणि तुमचे पण केस गळणं वगैरे तर जेवणामध्ये यूज करू शकता, जेणेकरून आपल्याला केस गळणं कमी होईल. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. मी पण केली, आता सुरू केले मी माझ्या केसांसाठी, आता अशी काळजी घेते.
मम्मी, मम्मा,
आणि हां
बघ दीदीने मला ना किती असे असे वाळून दिली.
हा का हां तर आद्विकची खूप मस्त आहे. आद्विकनी काल काय बनवलं, ॲक्टिव्हिटी बनवली, तर तुम्हाला दाखवायची राहिलेली आहे. दाखवायची का? जा घेऊन ये मग, जा पटकन.
दीदी कोणी
आणि खूप छान त्यांनी काल ॲक्टिव्हिटी बनवलेली आहे. काय भालू बनवला ना,
वाळू ना तिची बेड
टेडी बेअर बनवला, सॉरी टेडी बेअर बनवलेले आद्विकनी खूप छान. तर त्याच्या ॲक्टिव्हिटीज आहेत, तर त्याच्या ब भरपूर ॲक्टिव्हिटीज स्कूलमध्ये होतात ना, तर त्या घरी घेऊन येत असतो. तर त्याची मस्त मी एक फ्रेम बनवणार आहे आद्विकची आठवण म्हणून, तर नक्की लवकरच बनवणार.
दे दे.
तर तुम्हाला दाखवतो.
हे बघा,
तर आद्विकची ही कालची ॲक्टिव्हिटी आहे, teddy bear teddy bear
ताला लावून
teddy bear teddy bear
पोलीला shoes Teddy bear teddy bear हट्टाच cool हट्टा क्यों लागे का फूक.
put. हां, तर हे पाहू शकता, असं छानसं टेडी बेअर बनवलेलं आहे त्यांनी.
मम्मा हे बघ, इकडे ना ते दोडे.
इथं आता मी चेंज वगैरे करून घेतला. आधी म्हटलं बेड बेडरूमपासून सुरुवात करूया. तर मी गेली कसं मग बेडरूममध्ये तसंच मग ब्लँकेट सर्व आथरून वगैरे तसंच ठेवलेलं होतं. तर मग मी हे बेडमध्ये ठेवून घेत आहे. आणि वरती खूप पसार दिसला ना मग मन पण लागत नाही, त्याच्यामुळे मग मी मी सर्व व्यवस्थित आल्यानंतर पहिल्यांदा तर आवरायला घेते. आणि खरं सांगू का, त्याच्याशिवाय मला जेवणसुद्धा जात नाही. आणि आता लवकरच नवरात्री पण येत आहे आणि मागं मशीन खराब होतं, त्यामुळे मला ना बेडशीट उशांचे कवर काढायला, पण ते सुकायचे पण नाही, कारण की इकडे पुण्यामध्ये कंटिन्यू पाऊस पाऊस चालायचा आणि जे हाताने आपण वॉश करतो ना कपडे ते सुकतच नाही अजिबात आणि त्याचा वास पण मला येतो असं वाटतं जे हाताने कपडे धुतले, कारण की ते व्यवस्थित कोरडेच होत नाही आणि जे मशीनला असतात ना ते छान स्पिन होऊन जातं आणि कोरडे लवकर होतं, म्हणून मग हे खूप प्रॉब्लेम झाला मला मागे. आता इथे दिशू ना कपडे मशीनमध्ये टाकून देत आहे, ती माझी हेल्प करते. तर तिला पण मग थोडे थोडे मध्ये कामं लावते, कारण की लहानपणापासूनच कामांची पण सवय पाहिजे मुलांना. आणि दिशू तर खूप कंटाळा करते या गोष्टीसाठी.
हे पण टाकू तुझं.
हा टाकते, धुवायचेच होते. नीट टाकून सर्व नीट मोकळे मोकळे टाक तुझी.
तर तिने कपडे टाकले, त्याच्यानंतर मग मशीन मीच ऑन करून दिलं. तर म्हटलं तर चला पटकन होऊन जातील. आणि आज कसे वॉश केले ना संडेच्या दिवशी सर्व उशांचे.
आताच मशीनला कपडे लावून झाले, किचन झाले क्लिनिंग, फक्त भांडे राहिले. तर भांडे आता पटकन घर झाडझूड करून घेते. आणि आद्विकची आंघोळ पण घातली, तर aadvik मस्त बादलीमध्ये जाऊन बसतो. तुम्हाला दाखवते एकदा. सोबत खेळत बसतो, दहा पंधरा मिनटं खेळेल.
मग हे दूर राहिलाय. मम्मी सांगते ना करून देणार.
नाही नाही नको, चल पटकन कर, सर्दीन तुला औषध घ्यायचे.
तर मी aadvikची आंघोळ करून दिली आणि तो मस्त बकेटमध्ये जाऊन बसलाय, खेळण्या घेऊन खेळतोय. तर म्हटलं चला तोपर्यंत झाडून वगैरे घेते घर मी. तर इथे ना खूप सारा पसारा होता, तर माझं टॉवेल राहिले, तर मग परत मशीन मी बंद केलं आणि परत माझं टॉवेल वॉश करायला टाकलेलं आहे ते. आणि आता पाहू शकता मी बेडरूममध्ये सर्व झाडझूड आधी करून घेत आहे. तर मला ना आता बरेचसे चेंज करायचं, मला बेड आहे ना जरा डायरेक्शन त्याची चेंज करायची, पाहू आता ते पण खूप जड आहे ते बेड, त्याच्यामुळे कोणाची तरी हेल्प राहील ना तरच मला होईल. बघू मग नंतर करता येईल तर करेल. तर आता झालं आहे बेडरूम तर क्लिनिंग झालं आहे माझं. तर हॉलमध्ये मी आले आणि पसारा इतका असतो, इथं पाहू शकता खेळण्याची इतकी मोठी बास्केट आहे, बाकीच्या तर इकडे तिकडे बेडमध्ये बाकीच्या खूप साऱ्या खेळण्या पडल्या aadvikच्या. आणि आता मी खेळण्याच घेणार नाही aadvikसाठी, कारण की ऑलरेडी इतक्या खेळण्या झाल्या ना की आता खूप पसारा व्हायला लागला त्यांचा. आणि मुलं राहिले तर होतातच, आता काय करू शकतो. आणि मग मी दरवाजामध्ये पण इथं मावशी बाहेरचं सर्व क्लिनिंग करतात, रोज झाडून पुसून घेता, तरी पण मी आपल्या दरवाजासमोरचं सर्व क्लीन करत असते, झाडत असते नेहमी. आणि इथं जे स्टँड आहे ना मध्ये पण एक शू रॅक आहे आणि बाहेर पण मीच ठेवलेलं आहे, कारण की आता पावसाळा असल्यामुळे ना मग ते बाहेर चिखलाचं वगैरे राहतं ना, मग मी ते बाहेरच्या बाहेर ठेवत असते. तर ते दिशूला म्हटलं सर्व झटकून वगैरे नीट लाईनीमध्ये स्टँड लाव, तर तिला ते काम दिलं आहे मी इथे. तर शेजारीच मा बा शेजारीच मग माझं झाडू मारता मारता त्यांच्याशी गप्पा चालू होत्या.
तर आता मी मस्त ते आवरलं, बाकी aadvikला झोपून दिलं आणि मग भूक पण लागली. सकाळी चुरमा बनवला, तर मी पोळ्या बनवल्या पाच सहा, बाबा नव्हते तर भाजी नव्हती बनवली, चुरमा बनवला. तर दिशूनी खाल्ला सकाळी, मग आता परत तिला भूक लागली, मला पण आले, मी थोडं चुरमा खाणार आहे. इथे ठेवला आहे प्लेटमध्ये. आणि आता थोडासा उपमा उपमा पण करते. <coughs> तर उपमा आणि चुरमा.
खाणार, त्याच्यानंतर मग भांडे वगैरे कपडे टाकायचे मशीनला होत आले, अजून थोडा वेळ राहिलेला आहे. इथं मस्त छान उपमा बनवून घेतले, गरमागरम खाणार मस्त आणि मग बाकीची कामं करणार आहे. आणि बाबा नाही ना म्हणून मग भाजी किंवा म्हणजे पातळ भाजी वगैरे रशाची बनवावीच लागते मला, कारण की मग त्यांना कोरडं वगैरे आवडत नाही. त्याच्यामुळे मग मी म्हटलं आता चला आपणच आहे तर सिंपल साधं बनवू आणि असं आम्हाला आवडतं. तर मग मी पटकन आता बनवायला घेतलं, पाहू शकता तुम्ही. झोप आली ती तू बाजूला.
इथे मी चुरमा खायला खायला बसले, तोपर्यंत म्हटलं उपमा पण होईल गरम गरम. चुरमा झाला की उपमा खाऊन घेणार मस्त छान लिंबू पिळून पटकन खाऊन झाल्यानंतर मग मला थोडी अजून कामं येतात ती करायची आहे. तर आधी आणि जेव्हा आपण खात नाही आणि कामच करायला लागतो ना, मग खूप कामांची चिडचिड होते. त्याच्यामुळे ना जेव्हा जेव्हा भूक लागते काम करताना तेव्हा मध्ये नक्की तुम्ही खात जा. आता बघा इथं माझं खाऊन झाल्यानंतर मी बाथरूम क्लिनिंगला घेतलेलं आहे. तर बाथरूम क्लिनिंग घेतली तर इथे मी ऑलरेडी ना बाथरूममध्ये हार्पिक टाकून ठेवलेलं होतं थोडा वेळ आधी. मी नेहमी घासण्याच्या आधी ना आधीच टाकून ठेवते. आणि इथं पाहू शकता माझ्या स्टाईल वगैरे इतक्या क्लीन असतात ना, कारण की आपण नेहमी नेहमी रोजच्या रोज क्लिनिंग केली ना तर व्यवस्थित स्वच्छ निघतात. आणि इथं पाहू शकता माझं हँडवॉश पण संपलेलं होतं, तर चला म्हटलं हँडवॉश पण भरून देऊ. आणि आद्विकला आहे ना नेहमी हँडवॉशची सवय मी लावलेली आहे. बाहेर खेळणं किंवा इकडे तिकडे काही ना काही करत असतो आणि पण तो इतका हँडवॉश यूज करतो ना तर बापरे, सारखंच काही ना काही त्याचे उद्योग चालू असतात. खूप लक्ष ठेवावं लागतं आद्विककडे.
तर इथं मी स्टाईल वगैरे पाहू पाहू शकता घासून घेते. तरी मी एक डीप क्लिनिंग बाथरूमची करणार आहे, ती नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. तर आता नेहमी रोज रेग्युलर अशा पद्धतीने मी हार्पिक टाकून घासूनच घेते, पण आता डीप क्लिनिंग पण मला करायची. आता बरेच दिवस झाले डीप क्लिनिंग काही केली नाही, मी तुम्हाला मागे दाखवली होती व्हिडिओमध्ये. तर आता खूप वेळ गेला त्या गोष्टीसाठी, आता मला करायची, लवकरच करेल मी आणि ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेलच मी कशी डीप क्लिनिंग करते बाथरूमची माझ्या. तरी इथं पाहू शकता मी स्टाईल वगैरे घासून घेते, कारण की आजूबाजू आंघोळ करताना उडतंच ते मग साबणाचं पाणी आणि त्यांनी स्टाईल येल्लो येल्लो पडतात, त्याच्यामुळे तशा होऊ नये म्हणून आपण नेहमी स्टाईलसुद्धा घासून घ्यायच्या क्लिनिंग करताना. तर इथं माझं बाथरूम क्लीन झालेलं आहे. तर इथं मिररसुद्धा मी क्लीन करण्यासाठी घेतलं आहे. तर मिरर म्हटलं चला पुसून घेऊ आणि इथं टिश्यू पेपर घेतला आहे मी. तर स्प्रे केला मी मस्त कॉलिनचा आणि मस्त पुसून घेते इथं. आणि मी नेहमी हे करत असते बाथरूम क्लीन करताना, माझी सवय झाली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की मला किती आवडतं क्लिनिंग, हा विषय मला खूप जास्त आवडतो. घरातली क्लिनिंग करणं, आपण छान टापटीप राहणं, मला ह्या ही गोष्ट तर सर्वात जास्त आवडते आणि मी नेहमी करत असते ही गोष्ट.
तिथं पाहू शकता एकदम छान मस्त क्लीन झालं आहे माझा बाथरूम आणि मिरर पण मी आज मस्त छान क्लीन केलं आहे. तर असं झालं आहे माझं क्लिनिंग बाथरूमचं. चला, बेडशीट काढलेले, बेडशीट, उशींचे कवर सर्व मी धुवून काढले आणि धुवून काढले म्हणजे मशीनला लावले होते मी. तर झाले सर्व छान वॉश आणि इथे मी मस्त सुकायला टाकले इथं वरती पाहू शकता. आणि ते छान मी क्लीन पण करून घेतली मस्त आणि छान मस्त असं वातावरण झालेलं आहे. तर इथे छान असं असं बाल्कनीत ट्रीज आहे आणि इथं हे तुम्हाला दाखवते, तर एखंड असं मी बांधून दिलेलं आहे. तर हे एखंड असतं ना, तर हे एखंडमुळे किडे म्हणजे साप वगैरे येत नाही वरती आणि मला तर खूप भीती वाटते म्हणून मी इथे बाबांनी बांधून दिलेलं आहे इथं. तर असं आहे. इथं ही पायपुसणी काढली ती धुवायला, तर वॉश झाली माझी. आता हे इथं माझा टॉप मी फेकणार होती, तर थोडं टाकून दिलं मी इथं. तर चला मग आता मी भांडे घासून घेते. तर आता लादी तर नाही पुसणार आहे मी आता, कारण काल पुसली होती, पुसणार आहे म्हणजे काल पुसलेली. आणि आज कसं मला जाळ वगैरे उद्या घ्यायचं आहे ना, जरा जाळं काढणार थोडं आणि धूळ वगैरे परत पडणार, त्याच्यामुळे मग मी उद्या फक्त उद्याच क्लीन करेल, लादी पुसेल आणि थोडं थोडं आवरून घेणार. मला देहर उद्या दिवसभर मला क्लीन करायचं आहे. मी आता पटकन भांडे घासते आणि नंतर बोलते मी तिथे.
तर आता म्हणजे चार वाजले, किती वाजले, सॉरी पाच वाजले, आता पाच वाजले. आणि मी चहा ठेवला माझ्यासाठी मस्त आणि सर्व काम केले. मग थोडा वेळ मी सर्व आवरलं, मग थोडा आराम केला मी. म्हटलं चला आता निवांत थोडासा आराम करू. aadvik पण झोपलेला होता, आता उठला, त्यांना मिल्कशेक बनवून दिलं, मिल्कशेक पिला. aadvik milkshake कसं झालेलं दा सांग त्यांना.
चांगलं. पैसे कसे झालं?
मिल्कशेक तू पिला ना तर कसं झालं होतं?
हा,
थांब, कसं होतं?
चांगलं
यम्मी होतं का?
अरे अरे पडून जातो ना आपण
कसं झालेलं मिल्कशेक सांग आधी. यम्मी.
हे बघ मी, हे बघ मी काय मम्मीची कशी पाय करतो. हे बघा
काय करतो
बघा
बघा
माझा बुंदा किती काला.
ऐ.
थोडं बांधून गेला. मम्मा
तुला काय खावा ना जाते? नाही गेली असती तू. ये हे बघ, हे निघून गेली ती. बाबा सांग ती वाली घेऊन या परत म्हणा, ही म्हणजे ही दुसरी दे ना माझी माझी घेऊन या.
मम्मी
व्हिडिओ बंद कर,
बंद.
बंद कर ना.
बंद.
तर मी इथं अंडा बिर्याणी बनवते आणि मी इथे सर्व चॉपिंग करून ठेवली आहे. कांदा घेतला, ग्रीन चिली घेतली, लसूण घेतलं चार पाच पाकळ्या, टोमॅटो आणि कढीपत्ता मस्त चिरून घेतलेला आहे. तर हे एवढं केलं आहे.
मोबाईल दे दे.
तर आता ह्या हा कुकर जो आज मी पहिला दुसऱ्यांदा काढते, एकदा वापरून झाला, नवीन नवीनच्या नवीन आहे. आणि हा कुकर ना मला गेममध्ये भेटलेला होता, मी जिंकलेले काय पैठणीचा खेळ, याच्यामध्ये ना मला हे प्राईज मिळालं होतं कुकर. आणि तळ्यात मळ्यात हा गेम होता, तर त्याच्यामध्ये मी माझा एक नंबर आलेला ना, तेव्हा मला हे भेटलेलं. आणि हा तेराशेचा कुकर होता, खूप छान आहे. मस्त. आता घासून घेतलं मी इतक्यात करण्याच्या आधी, कारण की मी हा यूज करत नाही, तो एक दुसरा ना तोच यूज करते, पण म्हटलं आज याच्यामध्ये बनवू मस्त. चला मग.
मॅगी गो
काय झालं त्याला?
असं खात तो.
नीट खा, aadvik हातात घेऊ नको खाऊ.
नीट का कळलं? मॅगी गो मॅगी पुण्याला मॅगी नीट खा. मॅगी.
दीदी हे मला हे करून दे अंडे, व्हिडिओ बंद कर आणि अंडे हे करून दे.
काय?
पाहू शकता आपले जशी खिचडी करतो ना त्या टाईपमध्ये मी फोडणी देऊन घेतलेली आहे. आणि आता हे बॉईल अंडे ना आपण याच्यात टाकूया. तर हे बॉईल अंडे ना आपण याच्यात टाकायचे, म्हणजे आपली अंडा बिर्याणी रेडी होईल. आणि आता आपण याचं झाकण लावून देऊ. असा हा आमचा आजचा दिवस गेला आणि खूप बाकीची कामं निम्मी झाली आज माझी बऱ्यापैकी.
मम्मी.
आणि <coughs> उद्या फॅन पुसायचे आहे मला, परत खूप सारं गोष्ट आहे, धूळ वगैरे झालेली आहे, फ्रेम वगैरे जिथं तिथं, तर ते क्लिनिंग करायचं आहे उद्याच्या दिवस, उद्या ते करेन. आणि चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करतो. हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.